तर प्री डायबिटीस म्हणजे की डायबिटीस होण्याच्या आधीची स्टेज, मग ती कशी ओळखावी? तर ती प्री डायबिटीस ओळखण्यासाठी आपल्याला चेकअप केल्यानंतरच आपण ती ओळखू शकतो. रेग्युलर चेकअप जर आपण करत असू, मी जनरली सजेस्ट करतो वयाच्या तीस नंतर दरवर्षी एकदा केलं पाहिजे, वयाच्या चाळीस नंतर वर्षातून दोनदा केलं पाहिजे आणि वयाच्या पन्नास नंतर पण वर्षातून तीनदा तरी आपण रुटीन चेकअप केलं पाहिजे. ह्या चेकअपमध्ये प्री डायबिटीस म्हणजे कसं आढळतं, जर आपल्या रक्तातली शुगर, उपाशी पोटीची शुगर जर आठ ते चौदा तास आपण उपाशी असू आणि जर न त्यानंतर आपण आपल्या रक्तातली शुगर चेक केली आणि ती शंभर ते एकशे पंचवीसच्या रेंजमध्ये असेल, त्याच्यानंतर जेवणानंतर दोन तासांनी जर आपण शुगर चेक केली आणि ती आपली एकशे चाळीस ते एकशे नव्याण्णवच्या रेंजमध्ये असेल, आणि तिसरा पॉईंट आहे आपण एच बी वन सी जर आपण चेक केलं, तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर जर चेक केली आणि ती ॲव्हरेज शुगर जर आपली पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार ह्या रेंजमध्ये जर असेल तर आपण प्री डायबिटीसमध्ये आहोत असं आपण ओळखावं. आणि तो प्री डायबिटीसमध्ये जर आपण असाल तर तुमच्या डॉक्टरांशी संपर्क करून तुम्ही योग्य आहार आणि योग्य व्यायामाचं जर समजून घेतलं, डाएट आणि एक्सरसाइज जर समजून घेतलं आणि ते तुमच्या लाईफमध्ये जर इम्प्लिमेंट केलं तर प्री डायबिटीसमधून तुम्ही नॉर्मल लेवलला जाऊ शकता. तर आजचा हा प्रश्नांची उत्तर कशी वाटली हे तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.